तो आळंदीचा तो तुम्ही आळंदीत आल्याशिवाय भरल्यासारखा वाटतच नाही.
वा वा वा.
मी अक्षरशः खरं तुमच्या पुढे मांडतो, ते चहावाले वगैरे दुकानं टाकून बसलेले असतात आणि भलं मोठं भाडं देतात, चार पाच सहा दिवसाचंच भाडं देतात. मग आम्ही सप्तमीला जातो, आज कस काय झाला धंदा? ते म्हणतात नाही अजून काही नाही भाऊ. अष्टमीला जातो, आज कस काय झाला धंदा? नाही अजून काही नाही भाऊ. नवमीला आज कस काय झाला? अरे इतकं भाडं दिलं मग परवडल का नाही? नाही तर बंद करून टाका. ते काय म्हणतात माहितीये का? थांबा, उद्या कोकणातल्या दिंड्या आल्या ना की आम्ही प्रॉफिट मध्ये येऊ. हे आळंदीतल्या व्यावसायिकांचे स्टेटमेंट आहे. ते म्हणतात कोकणातल्या दिंड्या आल्या की आम्ही प्रॉफिट मध्ये येऊ. याचा अर्थ काय? आळंदीत यात्रा भरली याची प्रचिती कोकणातल्या दिंड्या तिथं पोचत नाही तोपर्यंत येत नाही. विठ्ठल विठ्ठल. काय ते टाळ वाजतात, काय त्या एक रंगाच्या सगळ्या साड्या, काय ते आमचे सगळे वारकऱ्यांच्या डोक्यावरच्या टोप्या. मी महाराष्ट्रभर कीर्तन करतोय, मी सांगतोय की कीर्तन मंडपातला माणूस माळका नसावा आणि तो कसा असावा हे जर पाहायचा असेल तर इकडं मुंबई परिसरातून ज्या आळंदीला दिंड्या येतात त्यांच्यातले महिला आणि पुरुष जसे असतात तसा आपला महाराष्ट्रभरातला वारकरी असला पाहिजे. देख ना.
भाग्यवंत
जय श्रीराम.
नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात. नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात.
तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनात. अहो ज्याचे कपडेच स्वच्छ नाही त्याचं मन कधी स्वच्छ होणार? आणि ती परंपरा या परिसरानं जोपासली. ज्ञानेश्वर महाराजांनी त्याचा पाया रचला. ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया. आणि सगळ्यांचा विचार केला महाराज. जे विद्वान होते, बुद्धिमान होते, त्यांच्यासाठी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ आहे. गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी प्रगट केली.
विद्वानांसाठी ज्ञानेश्वरीची निर्मिती केली. जे पापी होते, दुराचारी होते, पाखंडी होते, त्यांच्यासाठी देवापुढे हात जोडले. जे खळांचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे. त्यांच्यासाठी हात जोडले, देवा ही पण माहीच लेकर आहे रे बाबा, सुधरव त्यांना, त्यांना कळू दे परमार्थात राजकारण नसतं करायचं, फक्त भक्ती करायची असते. त्यांच्यासाठी ज्ञानेश्वर महाराजांनी हात जोडले देवापुढं की नको इकडं, त्यांच्या ती जी दुर्बुद्धी ना त्यांची ती जाऊ दे आणि त्यांना पण भजन करण्याची सद्बुद्धी होऊ दे. हात जोडले. आणि समाजातला दुसरा जो वर्ग होता तो फार ज्ञानी पण नव्हता ना, एकदम पापी पण नव्हता, तो साधा प्रपंच करणारा संसारी माणूस, काबड कष्ट करणार, कष्टाचं खाणारा, तोही ज्ञानेश्वर महाराजांकडे गेला. म्हटला, माऊली आमचं काय, आम्ही तासन तास बसून ज्ञानेश्वरी नाही वाचू शकत आणि आम्ही ज्ञानेश्वरीला नावं ठेवणाऱ्यांपैकी पण नाही, आम्हाला तिचा आदर आहे, पण मग आमच्यासाठी काय? माऊली म्हटले, तुम्ही फक्त प्रपंचात राहा.
असोनी संसार.